Morya चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी मी घेतलेलं आहे दोन कप तांदळाचं पीठ, एक कप दूध, एक कप पाणी, लागेल तसं तूप, दोन कप ओल्या खोबऱ्याचा खीस, गूळ हा बारीक करून घेतलेला आहे, सुका मेवा, केशरचं दूध, खसखस आणि वेलचीची पूड. तर आता आपण कढईमध्ये एक कप पाणी आणि एक कप दूध टाकून ह्यामध्ये एक टेबलस्पून चांगलं तूप टाकून ह्या पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊ. ह्याला छान मिक्स करायचं व्यवस्थित एकजीव. लगेच आपण पीठ टाकल्यानंतर लगेच हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्यावर हे छान मिक्स केल्यावर ह्यावर ता ताटली ठेवून आपण हे पाच ते सात मिनिट गॅस बंद करून ह्याला छान वाफ येऊ द्या वाफ येऊ देऊया. आणि त्यानंतर मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घालते खसखस. ही खसखस छान फुलली की त्यामध्ये आपण घालतोय सुकामेवा. हा छान परतून घ्यायचा लालसर रंगावर. त्यानंतर आपण हा ओला खोबऱ्याचा खीस घालतोय. हाही छान गुलाबी रंगापर्यंत आपण परतून घेऊया. आणि त्यामध्ये आपण घालतोय हा सव्वा कप गूळ. तुम्हाला गोड लागत असेल तर तुम्ही दीड कपही घालू शकता. हा आपण छान ह्यामध्ये मेल्ट करून घेतला आहे आणि गॅस बंद करून हा जास्त वेळ परतायचा नाही, नाही हा खूप सुका सुका होतो. त्यानंतर मी यामध्ये घालते विलायचीची पूड. आता आपण हे थंड झाले की मोदक करायला घेऊया. तर हे मी तांदळाचं पीठ गरम गरमच मळून घेते. हे थंड झाल्यावर म्हणजे व्यवस्थित मळलं नाही जात, मी गरमच मळून घेते. हे बघा, हा अशा प्रकारे मी मळून घेतलेला आहे. आणि मोदकाचा साचा घेतलेला आहे.
मी ह्या मोदकाचा साचा घेतलेला आहे.
तर या मोदकाच्या साच्यामध्ये तर मी थोडंसं ह्याला तूप लावून घेणार आहे आतमधून, जेणेकरून हा उंडा चिटकू नये. त्यामध्ये मी ही पारी टाकते एक उंडाचा उंड्याची आणि ते आपण सगळीकडे असं छान प्रेस करून घेऊया, जेणेकरून मधला आकार व्यवस्थित येईल. आणि हे बघा, मी अशा प्रकारे छान प्रेस करून घेतलेला आहे. यामध्ये घालूयात आपण हे सारण मोदकाचं व्यवस्थित छान प्रेस करून घ्यायचं आणि त्यावर मी अशी एक छोटीशी पारी करून ठेवणार आहे. आणि साईड साईडचे जे जास्त झाले ते आपण काढून घेऊया आणि ह्या पारीला आपण छान प्रेस करून घेऊया, जेणेकरून मोदकाचा आकार खूप छान येईल. आणि आता आपण हा साच्यातून हा मोदक बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की किती छान हा मोदक तयार झालेला आहे. आणि आपण आता हे सगळे मोदक अशा प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. तर ह्या मोदकावर मी आता केशरचं दूध घालते. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण मला आवडतं म्हणून मी घालते. आता मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्यावर एक जाळी ठेवली, त्यावर मी सगळे मोदक हे ठेवून घेते. आणि नंतर मी त्याच्यावर एक असं पातेलं झाकून पाच ते सात मिनटं ह्याला छान वाफू देणार आहे. तर आता आपण हे मोदक बघूया किती छान दिसत आहेत. हे वाफलेले आहेत मोदक आणि आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.